नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. लोकमान्य टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजेच लोकमान्य टिळक. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गौरव आहे. आज मी आपणासमोर भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव केशव उर्फ बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक हे लहानपणापासूनच खूप हुशार, निडर आणि स्पष्ट वक्ते होते. त्यांना अन्यायाविरुद्ध खूप चीड होती. त्यांनी केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे सुरू करून लोकांमध्ये राष्ट्रभक्ती जागवली. त्यांनी लोकांना एकत्र आणण्यासाठी गणेशोत्सव व शिवजयंतीसारखे सार्वजनिक सण सुरू केले. त्यांच्या विचारांनी लाखो लोक प्रेरित झाले. लोक त्यांना आदराने लोकमान्य असे म्हणत. त्यांनी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत देशसेवा केली. दुर्दैवाने एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. लोकमान्य टिळक हे एक थोर समाज सुधारक, स्वातंत्र्य सैनिक व लेखक होते. त्यांचे कार्य, विचार आणि धैर्य आपल्याला देशप्रेम शिकवते. अशा या महान देशभक्तास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.